Hello everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. आज आपण आर्थिक विकासाच्या सिद्धांतामध्ये एक महत्त्वाचा सिद्धांत बघणार आहोत आणि तो म्हणजे Rostow's stages of growth किंवा Rostowचा आर्थिक विकासाचा सिद्धांत. सो Rostow या अर्थशास्त्रज्ञाने एखाद्या अर्थव्यवस्थेचा विकास किंवा त्या अर्थव्यवस्थेची जी वृद्धीची प्रक्रिया आहे किंवा ते जे संक्रमण आहे, तर ती संपूर्ण प्रक्रिया 5 स्टेजेसमध्ये किंवा 5 टप्प्यांमध्ये विभागलेली आहे आणि त्या टप्प्याविषयी त्याने माहिती दिलेली आहे की या पहिल्या टप्प्यामधून दुसऱ्या टप्प्यामध्ये हळूच अर्थव्यवस्था संक्रमण करते आणि शेवटी अर्थव्यवस्था एक हाय मास कन्झम्पशन या एका स्टेजमध्ये येऊन पोचते. तर आपण एक एक करून सुरुवातीपासून ती जी Rostowची थिअरी आहे आणि जे काही टप्पे त्यांनी दिलेले आहेत ते आपण समजून घेऊया. सो सगळ्यात पहिली जी काही पायरी किंवा टप्पा त्याने सांगितलेला आहे तो म्हणजे Traditional Society, ज्याला आपण पारंपरिक समाजव्यवस्था असं म्हणू शकतो. सो पारंपरिक समाजव्यवस्था म्हटल्यानंतर आपल्याला लगेच कळतं की अर्थव्यवस्था एक एकदम एका बेसिक अशा एका स्वरूपामध्ये आहे की जिथे शेती हे एक प्रामुख्याने शेती हे उत्पादनाचं साधन आहे. बरं, शेती जरी असली तरीसुद्धा ती शेती पण फारशी डेव्हलप्ड किंवा फारशी कमर्शियलाइज नाही आहे. एकदम प्रारंभिक प्राथमिक अशा सगळ्या स्वरूपाची शेती आहे आणि त्याच पद्धतीचं लोकांचं जीवनमान आहे. कारण फक्त शेती असल्यामुळे आणि उद्योगधंद्यांचा अभाव असल्यामुळे यामध्ये एकंदरीतच अर्थव्यवस्थेचं जे काही उत्पादन आहे किंवा राष्ट्रीय उत्पन्न आहे in terms of money, in terms of GDP, तर हे सगळं कमी आहे. त्यामुळे ही सगळ्यात पहिली किंवा बेसिक पायरी म्हटलेली आहे की ज्याला आपण म्हणत असतो की it is traditional society किंवा पारंपरिक समाजव्यवस्था. त्याच्यानंतर दुसरी जी पायरी आहे किंवा दुसरा जो टप्पा आहे की ज्या टप्प्यामध्ये हळूहळू एखादी पारंपरिक अर्थव्यवस्था किंवा समाजव्यवस्था ट्रान्झिशन करणार आहे किंवा त्याकडे जाणार आहे, तर ती स्टेज आहे ती म्हणजे Preconditions for Take-off. म्हणजेच एखाद्या अर्थव्यवस्थेला जे उड्डाण घ्यायचं आहे किंवा ते जे त्याची जी ग्रोथ होणार आहे त्यासाठी काही प्री कंडिशन्स लागतात किंवा काही पूर्वतयारी लागते. सो दुसरा टप्पा ह्या सगळ्या प्री कंडिशन्स तयार होण्याचा आहे. तर जसं आपण मगाशी म्हणलं की शेती हा एकदम पहिल्या टप्प्यातली गोष्ट आहे, तसं दुसऱ्या टप्प्यामध्ये मग ही शेती थोडीशी अजून एक्सपांड होत असते. या शेतीमध्ये कमर्शियलायझेशन येतं, शेतकऱ्यांना असलेलं जे काही अवेअरनेस आहे किंवा ज्या पद्धतीच्या टेक्निक्स शेतकरी वापरत आहेत त्याच्यामध्ये एक थोडीशी काकणभर डेव्हलपमेंट झालेली आहे. सो तो एक भाग आहे. दुसरं म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये इतर जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने प्रयत्न चालू होत आहेत. म्हणजे अर्थव्यवस्थेमधलं किंवा एखाद्या विशिष्ट देशामधलं जे काही शासन आहे किंवा जे गव्हर्मेंट आहे ते त्या दृष्टीने विचार करायला सुरुवात करत असतं किंवा एकंदरीतच पॉप्युलेशनच्या संदर्भामधल्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्याच्यावरती काम सुरू होत असतं. सो जेव्हा ट्रेडिशनल सोसायटी किंवा ट्रेडिशनल अर्थव्यवस्था त्याचा ट्रेडिशनल आस्पेक्ट किंवा त्याची जी एक पारंपरिक त्याचा जो पणा आहे तो मागे टाकून हळूहळू डेव्हलपमेंट किंवा विकासाकडे जायला लागते, तेव्हा त्याला आपण Preconditions for Take-off किंवा उड्डाणाची पूर्वतयारी असं म्हणत असतो. यानंतर तिसरा जो टप्पा आहे किंवा तिसरी जी स्टेज आहे ती नॅचरली टेक ऑफची आहे, ज्याला आपण उड्डाण असं म्हणत असतो, की अर्थव्यवस्थेने फायनली आता एक वेगळी उंची गाठायला सुरुवात केलेली आहे. तर जसं आपण म्हणलं की दुसऱ्या स्टेजमध्ये जे काही प्रयत्न चालू केले गेले होते, जसं की थोडेसे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने काही निर्णय घेतले जात आहेत किंवा एकंदरीतच लोकांच्या मानसिकतेचा विचार केला जातोय किंवा एक शैक्षणिक संस्था असतील, एक बेसिक आरोग्याच्या संस्था असतील, तर आधी ज्या बिलकुलच ॲबसेंट होत्या किंवा बिलकुल ज्या नव्हत्याच, तर त्या आता दुसऱ्या स्टेजनंतर हळूहळू त्या आपल्याला एस्टॅब्लिश झालेल्या दिसतात. एक अर्थव्यवस्थेमध्ये उद्योगधंदे म्हणजे रॅपिड इंडस्ट्रियलायझेशन जे आपण म्हणतो ते रॅपिड इंडस्ट्रियलायझेशन ह्याच्यामध्ये आपल्याला होताना दिसतं की कंटिन्युअसली नवीन नवीन उद्योगधंदे येत आहेत, थोडीफार इनोव्हेशन्सना सुरुवात झालेली आहे, थोडीफार एक्सपोर्ट इम्पोर्ट किंवा फॉरेन ट्रेड ज्याला आपण म्हणतो त्याचंही या अर्थव्यवस्थेच्या ग्रोथमध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. हा सगळा मुद्दा या टेक ऑफ स्टेजमध्ये येतो. तर टेक ऑफ स्टेज अशी आहे की जिथून पुढे अर्थव्यवस्था आता कायम अजून वरती वरती जाणार आहे. याचा अर्थ त्याचं GDP वाढणार आहे, त्याचं नॅशनल इन्कम वाढणार आहे आणि इथून पुढे अर्थव्यवस्था म्हणजे त्याच्या अर्थव्यवस्थेकडनं आता एक्सपेक्टेशन्स असे आहेत की ही ढासळता किंवा मागे न येता नॅचरली पुढे पुढे जाईल, अजून नवीन गोष्टी त्याच्यामध्ये संशोधन होईल, इनोव्हेशन होईल आणि त्यातनं अजून अर्थव्यवस्था पुढे पुढे जाईल. याच्यानंतर जी चौथी स्टेज आहे, ज्याला चौथा टप्पा आहे, त्याला असं आपण म्हणतो की ड्राईव्ह टू मॅच्युरिटी म्हणजे एक परिपक्व अर्थव्यवस्थेकडे वाटचाल चालू होत असते. तर नॅचरली चौथी स्टेज आहे, त्यामुळे आत्तापर्यंत जे काम केलेलं आहे किंवा जे इन्फ्रास्ट्रक्चर आत्तापर्यंत तयार केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने एक एन्व्हायरमेंट क्रिएशन झालेलं आहे की से आपल्याकडे उद्योग म्हणजे आंत्रप्रेनरशिप, उद्योजकता किंवा इनोव्हेशन, काहीतरी नवनिर्मिती ही करण्यासाठी म्हणजे आपल्याला महत्त्व त्याचं कळलेलं आहे, आपण एनकरेज करतो आहोत, शासनातर्फे प्रयत्न होत आहेत. पण आता या ड्राईव्ह टू मॅच्युरिटीच्या स्टेजमध्ये ॲक्च्युअलमध्ये ते एन्व्हायरमेंट तयार झालेलं आहे. अनेक लोक ऑलरेडी इनोव्हेट करून नवनवीन बिझनेसेस, नवनवीन अनेक मोठ्या मोठ्या गोष्टी की ज्या तंत्रज्ञानाच्या स्वरूपात असतील किंवा वेगवेगळे जे काही प्रॉडक्ट्स असतात त्याची व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स असतील किंवा ज्या पद्धतीने पॉप्युलेशन किंवा त्या अर्थव्यवस्थेची जी लोकसंख्या आहे ज्या पद्धतीने त्यांचा एक माइंडसेट तयार झालेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा एक परिपक्वतेकडे गेलेल्या आहेत. म्हणजे समाजामध्ये गुन्हेगारी असेल समजा आत्तापर्यंत, तर ती गुन्हेगारी कुठेतरी थोडीफार कमी झालेली आहे, कारण सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये एक प्रकारचं समाधान आलेलं आहे. पैसा बऱ्याच प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये निर्माण होतो आहे, बँकांच्या सोयीसुविधा चांगल्या आहेत, इतर देशांशी संबंध म्हणजे ओपन इकॉनॉमी असल्यामुळे तिकडनं इन्व्हेस्टमेंट्स, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत आणि ओव्हरऑलच ज्याला आपण इंग्लिशमध्ये थ्रायव्हिंग इकॉनॉमी असं म्हणत असतो की एक वेल सेट अशी एक स्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा त्याला आपण म्हणत असतो की ड्राईव्ह टू मॅच्युरिटी, म्हणजे ऑलमोस्ट आता अर्थव्यवस्था परिपक्वतेकडे जाते आहे. पाचवी जी आणि शेवटची जी स्टेप आहे, जो टप्पा आहे तो म्हणजे age of high mass consumption, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती उपभोग ज्याला आपण म्हणतो, म्हणजे थोडक्यामध्ये कन्झ्युमरिझम असं आपण म्हणू शकतो की कन्झ्युमरिझम केव्हा शक्य आहे, ज्या वेळेला पॉप्युलेशनकडे पैसा आहे. पैसा केव्हा आहे, मुळात त्यांच्याकडे त्यासाठी नोकरी असणं गरजेचं आहे, म्हणजे बेरोजगारी तर निश्चित नाही आहे, गरिबीसुद्धा बऱ्याच अंशी कमी झालेली आहे. म्हणजे जी काही ॲब्सोल्यूट पॉव्हर्टी ज्याला आपण म्हणत असतो की खूप खूप जास्त पॉप्युलेशन दारिद्र्य रेषेच्या खाली राहत असतं, की त्यांच्याकडे जी काही एक बेसिक जे ठरवलेला आकडा आहे की इतकं इतकं इन्कम असलं पाहिजे, पण त्या इन्कमपेक्षासुद्धा खूप खाली दर महिन्याला आणि परिणामी दर वर्षाला त्यांचं उत्पन्न आहे. तर अशी ॲब्सोल्यूट पॉव्हर्टी मोठ्या प्रमाणावरती कमी होऊन फक्त रिलेटिव्ह पॉव्हर्टी आता उरलेली आहे. अशी अवस्था तेव्हाच असते जेव्हा लोकांकडे नोकऱ्या असतात, जेव्हा लोक पिढ्यानपिढ्या नोकऱ्या करत असतात किंवा लोकांकडे पैसा जमा झालेला असतो, लोक इन्व्हेस्टमेंट करत असतात. इन्व्हेस्टमेंटचा दर हा 10%पेक्षा जास्त कन्सिस्टंटली अर्थव्यवस्थेमध्ये बघायला मिळत असतो. नवीन नोकऱ्या उत्पन्न होत असतात, नवीन फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स इन्व्हेस्टमेंटसाठी तयार होत असतात आणि एकंदरीतच सर्व जनता जी आहे ती कन्झ्युमरिझमकडे किंवा पैसा खर्च करण्याच्या स्टेजकडे, नवनवीन गोष्टींची डिमांड करण्याकडे पोहोचलेली असते. त्याला आपण age of high mass consumption असं आपण म्हणत असतो. तर Rostowने अशा पद्धतीने एखाद्या अर्थव्यवस्थेची जी विकासाकडची वाटचाल आहे ती या 5 टप्प्यांमध्ये आपल्याला विभागून सांगितलेली आहे. आता आपण हे 5 टप्पे खरं म्हणजे बघितले, पण त्या बरोबरीने या जी थिअरी आहे Rostowची, तर ती तिच्यावरती थोड्याफार प्रमाणामध्ये टीकाही झालेली आहे. कारण की काही अर्थशास्त्रज्ञांचं असं यामध्ये म्हणणं होतं की ह्याच्यामध्ये जी काही या 5 स्टेजेस सांगितलेल्या आहेत तर त्यामध्ये फारसं काही कॉन्क्रीट लॉजिक किंवा कॉन्क्रीट एव्हिडन्स असा याच्यामध्ये नाही आहे, तो मिसिंग आहे. आणि हे एक ढोबळमानाने आपण एखाद्या अर्थव्यवस्थेचा जो काही विकासाकडे जाणारा जो एक मार्ग आहे, त्याचा जो प्रवास आहे, तो एक ढोबळमानाने फक्त Rostowने इकडे मांडलेला आहे या थिअरीच्या स्वरूपामध्ये. अशा पद्धतीची टीका याच्यावरती केली गेलेली आहे. परंतु having said all of this, Rostowची जी ही काही थिअरी आहे किंवा ज्या पद्धतीने त्याने हे सगळा प्रकार किंवा ही सगळी प्रक्रिया असेस केलेली आहे आणि ज्या टप्प्यांमध्ये ती विभागलेली आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा बरंच दिशादर्शक आहे एखाद्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये. आणि यामुळे आपल्याला कळतं की काय गोष्टी केल्या पाहिजेत, की जर आपल्याला आपली इकॉनॉमी एक थ्रायविंग इकॉनॉमी म्हणायची असेल तर आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कशावरती खर्च केला पाहिजे, कशात गुंतवणूक केली पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर बरोबर आहे, पण कुठलं इन्फ्रास्ट्रक्चर, कुठल्या किती प्रमाणात, नक्की कुठे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ॲक्च्युअल रिअल लाईफ किंवा रिअल वर्ल्डमध्ये राज्यकर्ते असतील, पॉलिसी मेकर्स असतील, यांनासुद्धा याच्यामधनं या गोष्टी घेण्यासारख्या आहेत. आणि त्यामुळे Rostowची ही theory, in spite of all the criticisms आणि एव्हरीथिंग ड्रॉबॅक्स, ही थिअरी खूप महत्त्वाची ठरत असते. सो मला नक्की खात्री आहे की Rostowची ही जी सोपी आणि इंटरेस्टिंग थिअरी आहे ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुम्हाला समजली असेल. सो आत्ता करंटली खरं तर मुंबईचा फक्त विचार केला तर मुंबईमध्ये BAच्या परीक्षा चालू आहेत आणि त्यांच्या सिलॅबसमध्ये, करंट सिलॅबसमध्ये ही Rostowची थिअरीसुद्धा इन्क्लुडेड आहे.
सो तुमच्या माहितीमध्ये तसे कोणी विद्यार्थी असतील तर तुम्ही त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ किंवा ही थिअरी नक्की शेअर करा आणि एकंदरीतच अर्थशास्त्र आणि या सगळ्यामध्ये पण ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक नवीन काहीतरी म्हणून तुम्ही त्यांना ही थिअरी, हा व्हिडिओ शेअर करू शकता. तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला कळवू शकता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.